चला रे चला मिळून सारे जाऊ चला ग, चला रे चला मिळून सारे जाऊ चला ग, महादेवाच्या चरणी बेल पान वाहू ग, महादेवाच्या चरणी बेल पान वाहू ग. चला रे चला मिळून सारे जाऊ चला ग, चला रे चला मिळून सारे जाऊ चला ग, महादेवाच्या चरणी बेल पान वाहू ग, महादेवाच्या चरणी बेल पान वाहू ग. शंभू सोमनाथ शिव माझा भोळा, भाळी तयाच्या शोभे तिसरा डोळा. शंभू सोमनाथ शिव माझा भोळा, भाळी तयाच्या शोभे तिसरा डोळा. नाथ अनाथाचा गुणी आहे लई ग, नाथ अनाथाचा गुणी आहे लई ग, महादेवाच्या चरणी बेल पान वाहू ग, महादेवाच्या चरणी बेल पान वाहू ग. रुद्राक्षाच्या माळा आणि सर्प तो गळी, कमंडलू हाती भस्म लावी कपाळी. रुद्राक्षाच्या माळा आणि सर्प तो गळी, कमंडलू हाती भस्म लावी कपाळी. वाहते गंगा जटेतून त्याच्या पाहू ग, वाहते गंगा जटेतून त्याच्या पाहू ग, महादेवाच्या चरणी बेल पान वाहू ग, महादेवाच्या चरणी बेल पान वाहू ग. माया करी छाया धरी भक्तावरी, 12 ज्योतिर्लिंगे त्याची रूपे खरी. माया करी छाया धरी भक्तावरी, 12 ज्योतिर्लिंग त्याची रूपे खरी. दर्शन शिवपिंडीचे ते चला घेऊ ग, दर्शन शिवपिंडीचे ते चला घेऊ ग, महादेवाच्या चरणी बेल पान वाहू ग, महादेवाच्या चरणी बेल पान वाहू ग. मनोभावे पूजूया रे गौरी हराला, वरदान ते मागूया रे गंगाधराला. मनोभावे पूजूया रे गौरी हराला, वरदान ते मागूया रे गंगाधराला. सवे सारे भक्त संगतीन नेऊ ग, सवे सारे भक्त संगतीन नेऊ ग, महादेवाच्या चरणी बेल पान वाहू ग, महादेवाच्या चरणी बेल पान वाहू ग. चला रे चला मिळून सारे जाऊ चला ग, चला रे चला मिळून सारे जाऊ चला ग, महादेवाच्या चरणी बेल पान वाहू ग, महादेवाच्या चरणी बेल पान वाहू ग, महादेवाच्या चरणी बेल पान वाहू ग. नमः पार्वती पतये, हर हर महादेव.